नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्या व्हिडिओच्या टायटलमध्ये आहे की उद्या अकरा वाजेपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर मग खरोखर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून पीक विमा जमा होणार आहे का? तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये पीक विम्याबद्दल महत्त्वपूर्ण असे निर्णयही घेण्यात आलेले आहे. तर यामध्ये कोणकोणते निर्णय घेण्यात आले, कोणत्या जिल्ह्यातील म्हणजे पीक विमा मंजूर केलेला आहे, वाटपही उद्यापासून सुरू होणार आहे, तर मग ते जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती कोणते शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की ज्या शेतकरी बांधवांनी एक रुपया भरून आपला पीक विमा काढलेला आहे अशा सर्व शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्यातील जी छत्तीस जिल्हे आहे तर या छत्तीस जिल्ह्यातील फक्त पंधरा जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे आणि जे उर्वरित जिल्हे आहेत तर या उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा लवकरात लवकर पीक विमा हा वाटप केला जाईल अशी ही माहिती समोर आलेली आहे. तर मग ती अकरा जि पंधरा जिल्हे कोणते आहेत, या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून रक्कम जमा होणार आहे. तर त्यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव, जळगाव, नागपूर, हिंगोली, नंदुरबार, कोल्हापूर, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, बुलढाणा, ठाणे, परभणी, यवतमाळ, वर्धा आणि नांदेड ही जी पंधरा जिल्हे आहेत तर या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. आणि उर्वरित जी जिल्हे आहे तर या उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे, परंतु त्याचं वाटप हे लवकरात लवकर केलंच जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता ही पंधरा जिल्हे वाटप होणार आहे, परंतु यामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी एक रुपयात पीक विमा भरला आहे अशा सर्व शेतकरी बांधवांना भेटणार आहे असे म्हटलेले आहे. परंतु यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक महत्त्वपूर्ण अशी घोषणा केलेली आहे. त्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे परंतु त्यांनी तो गायरान जमीन असेल किंवा जी देवाची जमीन म्हणून ओळखली जाते गावची, तर म्हणजे गायरान जमीन आणि देवाची जमीन या दोन्ही जमिनींच्या नावावरती जर ज्या ज्या शेतकरी बांधवांनी एक रुपयात पीक विमा भरला आहे असे शेतकरी बांधव यापासून वंचित राहणार आहे, म्हणजे असे शेतकरी बांधव बाद केले जाणार आहे. कारण आपण सोशल मीडियावरती अलीकडे ऐकत आहोत की बऱ्याच शेतकरी बांधवांनी गायरान जमीन असेल, देवाची जमीन असेल, या जमिनींच्या नावावरती आपला एक रुपयामध्ये पीक विमा भरलेला आहे आणि या हा जो काही घोटाळा आहे तर हा समोर देखील आलेला आहे. त्यामुळे असे शेतकरी बांधव यापासून बाद केले जाणार आहे ज्यांनी गायरान जमीन किंवा देवाच्या जमिनीवरती एक रुपयामध्ये पीक विमा काढला आहे अशा शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम भेटणार नाही. बाकी उर्वरित जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी पीक विमा काढलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून पंधरा जिल्ह्यातील उद्यापासून पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.